घटना अशी झाली की तुम्हाला सगळ्यांना माहिती तो हा सोपा जोडा मी आणि विलासराव देशमुख पक्के मित्र होतो मी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचा अध्यक्ष होतो दुसऱ्यांदा अध्यक्ष झालो हो होतो आणि एके दिवशी असे चार पाच वाजता विलासरावने कागद आणला आणि करा म्हणाले आता मित्रावर विश्वास ठेवला आणि सही केली तर तो कागद होता की मुख्यमंत्री शरदरावजी पवार यांना काढून टाका आणि दुसऱ्याला मी फसलो होतो तिथ पण शरद रावांना अखेरपर्यंत काय ते खरं वाटत नव्हतं सुशील कुमार सारखा एवढा हुशार माणूस फसतो कसा